नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या क्रॅब लवर या चॅनलमध्ये. तर आपला आकाश पाटीलने काल आपण चिंबोऱ्या पकडलेल्या, तर त्याचा आज आपण पोपटी करत आहोत. क्रॅबची पोपटी आहे आणि चिकन कौल फ्राय आहे. तर क्रॅब पोपटीचा पूर्ण जिम्मा हा आकाश पाटील आणि राज सालावकर याच्यावर आहे आणि कौल फ्राय चिकनचा जिम्मा आपला पप्पू सालावकर याच्या आणि संस्कृती सालावकर यांच्यावर जिम्मा आहे. आम्ही शेकोटी पेटवलेली आहे, ती बघा दूरवर तुम्हाला दिसत आहे. याच्यात
भेटला काय रे?
शेकोटी पेटवलेली आहे, तर त्याच्यावर कौल पण ठेवलेले आहेत. तर थोड्या वेळाने कौल फ्राय आपल्याला पाहायला मिळेल.
कशाला कशाला?
हिरा हे बघ, पोपटीच्या चिंबोऱ्या तोडायच्या, ती डुके तोडायचे ते बघ, त्याला चावरवू नको. हे बघ एकदाच बाहेर आले बघ त्या चिंबोऱ्या,
अरे चिंबोऱ्यांना कच कच कांदा करून ठेवलं
दे मोडते मी.
त्यातच टाक तो मोडल.
तरी का मला तरी थोडा भीती वाटते,
हा ठीक आहे, चल घ्या आता घ्या, मोडलं असतं काय बोल.
थोडा तरी भीती वाटते.
हिरा पोपटीला येणार आहेस काय?
हा तरी पोपटीला येत.
हे बघ आत्ता चावलं असतं.
आता चावला आता माझ्या कुकीला.
<laughs>
तो पण मी म्हण तो पण आता आता मोठ्या चिंबोरी आलंय तरी
मोठा आला चिंबोरा. हे मोठा आहे हिरा चिंबोरा काय छोटा आहे?
छोट्या
मोठी खायची सवय आहे रे हिरा.
छोट्या
आपण मोठी खातो की छोटी खातो?
मोठ्या मोठ्या खातो आम्ही.
आपण मोठ्या खातो ना.
अरे छोट्या खाते, अरे छोट्या तरी पाहिजे नांग्या डुक्या होले होई.
तोड चल ना घ्या. ते बघ बिग कुर्ली आहे बघ, कुर्ली बघ.
बिग बिग कुर्ली कुर्ली कुर्ली
हा बघ कुर्ली, कुर्ली दाखव रे कशी. हा अंड्यांची आहे वाटत,
कुर्ली जाम मोठी आहे रे.
मोठे आहे ना कुर्ली.
हा
ये देख कुर्ली,
आता बघ जामच येतात ना. अरे मला जाऊन दे तिथून, तिथून जाम कुर्ली येतात.
वाह पटकन तुटला बघ कचकन.
माझ्या माझ्या आला तर बिग बिग
अजून एक बिग आहे, थोडासा बिग आहे ना हा बघ.
हा मी तुम्ही खायची.
Big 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 काला काला भरलेला आहे बघ. तो बघ, तो बघ कसं पकडते बघ, बघ कसा बिंदास पकडते ना तो.
अय्या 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 अय्या
त्याला एक्सपिरियन्स आहे रे, आपल्याला एक्सपिरियन्स नाही हो.
अरे अरे अरे
E oh my god, big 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 big. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, big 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 big.
हा बघ हा बघ हा बघ
तो बघ, त्याने तो पण पकडला पायाखाली, तो पण बिगच आहे. हो बिग.
अय्या अय्या मी चिंबोऱ्या कसं
हिला कोण खाणार आहे? बीच चिंबोरे कोण खाणार?
हो, हा बघ एक बिग.
तू नाही, मी मी हो.
मी मी खाणार आहे ना, पण मी खाणार आहे ना.
आकाश, एक ठेव एखादा मोठा असलं तर. हा, शॉर्ट ती तीस एक चिंबोर आम्ही पकडल्या होत्या. हे बघा, हे असं एक कुर्ली, ही अंडीवाली, देखो ही बघ अंडीवाली बघ, कुर्ली आहे.
ते वाटण करताना
मार्कोसने पकडलेले आहेत. Marcos Insta I D, Raj Salavkar, Raj Patil, कालचे फंटर सगळे. दिसला ना रे बरोबर?
ते पाटील नाही आहे, धसाडे आहे.
हा काय असेल ते.
आयडी सांगायची.
हा डांग्या तो मला खूप आवडतो. हे दोन डांगे मी नेणार आहे घरी. एकदा दाखव रे कशी साफ करायची ते. हे बघ, हे घे, हे घे, हे घे. कुर्ली हे बघ, हा दाखवतो आपला साफ करून. वा, ही अशी साफ करतात, त्याच्या वरचे सुळे वगैरे काढायचे नाही तर. इथून साईज बघ डुक्याची, डुक्याची साईज बघ फक्त, हे बघ. चला आता नेक्स्ट मी त्याला आपला काय मसाला भरतो ते दाखवतो तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे क्रॅब जे आपण आता ओपन केलेत ना, त्यांना आता साफ करतोय पाण्याने एकदम स्वच्छ. अंडीवाली कुर्ली आणि हे नांग्या डोके आहेत. कोणाच्या वे? हा, हे नांग्या डोके. घरात कोण जेवण करणार नाही, पण बाहेर जेव्हा पोपटीचा विषय असतो तेव्हा प्रत्येक जण आपला शंभर टक्के योगदान देतो. ऑलमोस्ट सर्व आता साफ करून होतीलच. तर पुढे आपण वाटणाची तयार, वाटण आपलं रेडी आहे, ते आपण ह्याला लावणार आहोत. तर आता आपण वाटणाची अगोदर तयार केलेली आहे. बघा, हे खोबऱ्याचं वाटण आहे. हे आकाश आपला जरी फिशिंग मध्ये एक्सपर्ट असला तरी तो कुकिंग मध्ये पण एक्सपर्ट आहे. त्यांनी हे स्वतःच्या ह्याच्याने वाटण तयार केलेलं आहे. तर खोबऱ्याचं वाटण आहे, त्यात सर्व आलं लसूण वगैरे आहे. तर ते आता चिंबोरीच्या कट्टीमध्ये अशा प्रकारे भरलं जातं. त्यानंतर त्याच्यावर चिंबोरी म्हणजे पेंदा त्याच्यावर असा पॅक केला जाईल आणि नंतर त्याला असं बांधण्यात येईल. बघा, राजसाला वगैरे बांधतोय हा बघा.
आणि संपू हे बघा, आपली चिंबोऱ्यांची साईज थोडी छोटी आहे, कारण छोट्या चिंबोऱ्याच भरलेल्या असतात आणि ज्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत त्या आपण विकतो. तर हा आपला विक हे आहे मार्कोस ना, काय रे मार्कोस इलेव्हन, हा क्रॅब लवर आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे. आणि कमेंट सेक्शन मध्ये तुम्हाला सांगाच नक्कीच कोणाला चिंबोऱ्या हव्या असतील तर. हा बघा, हा एक चिंबोरा आहे लालसर कलरचा, एकदम खाली चिखलात मुरलेला असतो तो. आपल्याला गाड्या गाड्यामध्ये सापडलाय, एकदम भरलेला चिंबोरा आहे, मरून कलरचा. तर सर्व पोपटीसाठी जमा झालेत, पण त्याआधी एक ट्विस्ट आहे की आपल्याला कौल फ्राय चिकन खायचं आहे टाइमपास म्हणून पोपटी शिजेपर्यंत. तर पोपटी का अजून आपण लावलेलं नाही, पण चिकन फ्रायची तयारी सुरू आहे. आपला पप्पू सालावकर बसलाय आणि खायला पण बरीच. हे बघा कसला करकरीत आवाज येतोय याच्यावर. हवा पलटी मारी चालू आहे आपली. बघा चिकन मला पण ते चटका लागतोय, आता काय करणार, मेहनत घ्यायला लागते आता त्याच्यात.
हे हे लावायचं काय? किती वाजले किती?
पोपटीसाठी सर्वात महत्वाचं म्हणजे जी चव येते ना पोपटीला, ती या मामोरडीच्या पाल्याने येते. तर आपले दोन शेतकरी दादा गेले होते, दोघांचं नाव पण राज आहे. असं कर जरा काहीतरी, आपण राजच आहे. त्यांनी मामोरडीचा पाला आणला थोडा. आता नवीन एक पदार्थ ऍड झाला याच्यात, तो म्हणजे रताळी. तर आता ठीक आहे, चल आपलं झालं. आता पाला यांनी असं भरलाय कुचकून या तेलाच्या डब्यात. आता तेलाच्या डब्यात करतो, मोस्टली मटक्यामध्ये पोपटी केली जाते, तर इकडे तेलाचा डबा आपण यूज करतोय. तर हे मॅरिनेट वगैरे केलेले, मसाला भरलेल्या चिंबोऱ्या, क्रॅब्स आपण पाल्यावर टाकतोय. म्हणजे पाल्याच्या वासामध्ये याची चव एकदम अफलातून असणार आहे. तर हा पाला भरपूर आणलाय, बहुतेक भरपूर होईल पाला.
प्रत्येक थर लावतोस?
पुन्हा आपण यात पाला टाकलाय आणि पुन्हा त्याच्यावर आता परत क्रॅब, स्पेशली क्रॅब पोपटी आहे, पण क्रॅब पोपटी शिजायला मिनिमम वीस ते मिनिट ते अर्धा तास लागतो.
जास्त नाही, पूर्ण
तर त्यासाठी आपल्याला आपली सोय झालेली आहे तिकडे कौल फ्रायची.
संस्कृती सालावकर मार्फत कौल फ्राय चिकन. आपल्या बेली गावात तुम्हाला सालावकर पाटील भरपूर भेटतील. हा, हे एक स्पेशल आहे टिक्के. काही ठिकाणी अंगारे बोलतात, डांगे बोलतात, काय काय बोलतात.
आपण यातल्या रताळी पण टाकतो, नॉनव्हेज आणि व्हेज मिक्स आहे आपल्याकडे. तर काही जण बटाटी अंडी वगैरे, अंडी नाहीच काय बाबा आपल्याकडे, बटाटे अंडी पण हे करतात. आणि गुजराती मारवाडी यांच्यामध्ये तर वांग पण असतं पोपटीमध्ये. त्यांच्या पोपटीला काय बोलतात रे पप्पू? आपण तारक मेहतामध्ये बघितलेलं, कसली पार्टी होती त्यांची ती, आठवते का लवकर?
कुकर मध्ये लावतो. नाही रे.
नाही, चल जाऊ दे.
पकड ना
अय्यरला, अय्यरच्या बॉसला पाहिजे होती.
हा ठीक आहे. आपली पोपटी पूर्णतः भरलेली आहे. त्यांनी क्रॅब पण टाकले ते बघ, सॉरी डुके पण टाकले. आता झालं, आता पूर्ण पॅक करते. ती पोपटीचं झाकण वगैरे बंद केलं जाईल. आणि हे बाबा ह्याच्यासाठी शेकोटी कुठे आहे मग?
इथे करायची आता.
अजून शेकोटी करायची बाकी आहे दुसरी पोपटीसाठी.
तिथं तिकडच करू, तिथंच.
कुठं?
आधी गेले तिथे. हा,
तिथंच रे, ते दाखवलं फक्त.
तर क्रॅब आपला कौल फ्रायचा वास इथपर्यंत येत आहे.
हात दाखवायला.
संपला.
तर आता राहत नाही, कौल फ्राय खायची इच्छा भरपूर झाली. कधी खायला भेटेल काय माहिती, यायला ह्यांचं भरूनच नाही होत आहे.
बघ पाला बघ.
हा ये पाला घे बाबा, पाला घे नीट.
मग हे बघ, वरतून लावा काठी काढलंय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. जाड प्रत्येक पार्टी आता इथेच होणार आहे आणि मी पण त्यात जोडलो गेलेलो आहे. आता चौथ्या शनिवारी येतो मी इथे पार्टी करायला. तर ही पे पोपटी आपण पूर्णतः पॅक केले, काठी वगैरे काय बंद करतोय काय समजत नाही.
जराशी मग.
Marcos.
Marcos at the eleven, काय आयडिया आहे. दोन्ही साईडला होल मारलेत आणि तिथे काठी अटकवतोय तो. वाह. आणि विश पोपटी ही आपण उलटी ठेवतो ना रे ह्याच्यावर,
हा, उलटे उलटे.
हम्म
उलटी दाखवतो मी तुम्हाला कशी असते ती उलटी ठेवताना. तिचा ज्वाल पेटवताना वगैरे तुम्हाला मी दाखवतो.
हम्म
बघा पोपटी आता उलटी केली आपण.
लाकडं घे, लाकडं घे, लाकडं घे,
लाकडं घेत चल पटापट भावा.
लाकडे बघ तिथे.
इकडं तर मोठे मोठे आहेत.
हा
अशा तऱ्हेने ती पोपटीच्या अवताली भोवताली लावायची.
थांब थांब, इथे, इथे. पेंडा टाकते. हा पेंडा टाकते.
भावाने आपला गवती पेंडा आणलेला आहे सर्व भोवताली ज्वाल लवकर पेटण्यासाठी.
हे घे, हे घे. लाकडला.
थांब थांब थांब.
लाकडं लावायची पद्धत बघा, अशी उभ्या उभ्या पद्धतीने लावतात.
हा, पण हे भेटेल कोणाचा पण प्रांजल पण बोलत होती आमचं आहे म्हणून, आणि आमचा काका पण देईल असं काय नाही. फक्त कोणतरी म्हणजे त्याच्या ते डुबवायला पाहिजे होतं ते. नाही, घेईल घेईल उचलत नाही मग चालेल, असं आहे ना. हो हो चालेल. नाही, तुमची त्यांना येऊ द्या, असं काय नाही.
पुढल्याला तो हा देणार आहे ना.
चालेल मग, तुमचं आहे मग. ठीक आहे, सांगते मी त्यांना मग.
भेटो भेटो. अजून लावतात बाकी कुठं अजून लावतात इकडून आण ना.
ठीक आहे. बोलून बघायला काय हरकत आहे.
काय?
तो भाव होतो की नाही पेंडा लावून.
नंतर त्यांच्या तो थोडा हे इकडे आम्ही नंतर पूर्ण पाठी घेऊ.
पोपटीचा श्री गणेशा सुरू झालेला आहे.
हो मला बघ. हा
हो ना, कडक.
दे मोबाईल आला.
तर पोपटी शिजायला अर्धा तास लागेलच कमीत कमी. चला आपली पोपटी आता रेडी झालेली आहे बहुतेक. टप्पू सिंगने जरा सर्व साईडला केले. काढ रे बाबू, बघू दे जरा.
बांगड्यासारखं नगर बोलू, एकदम कडक बोल एकदम.
Short video short video short video. जबरदस्त असा मामोर्डीचा वास आलाय. पोपटी काढल्या काढल्या तुर्राट एकदम
चिंता तिथे
एकदम लाल लाल झाले असेल पोपटी.
आकाश
रेडी झाले का बघ रे बाबा.
ए हा कुत्र्यात
हे डुक्का जाईल त्याच्यात,
बघ डुका जाईल नीट बघ.
आणि चांदी चांद.
रताळ गेले बघ त्यात.
नाही
जास्त जाणार
दिसतंय का बाबा? लाल लाल झालाय कलर चिंबोऱ्यांचा. ठीक आहे चल. वा रताळ, वा कडक.
अरे थांब काय बोलतात त्याला?
हा बघ काय भारी आहे, रसरशीत पोकळ एकदम.
ए अशी चार पाच काढ ना बाजूला अशी उचला.
वाह
गे रात त्याला पाठव उद्या पाठव.
वाह क्या डुका आहे.
झालं झालं झालं.
झालं झालं बघ कसली कडक आहे.
आलं का एवढं दिसत नाही, पिवळं पडलं ते.
ए बाबू, तू डबा दे.
वाह
ए काढ रे.
काढले बघ बाजूला काढले माझ्यासाठी.
अरे काढ ना अशी मला स्टोरी टाकायची.
हे मोठा डोका घेतला भावा.
धुके पण ना की फक्त चिंबोरीच?
बाजूला टाक.
उठ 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 पुढे उडव दे.
ए मोठा कुठे? मोठी चिंबोरी वर काय वर?
इकडे थोडं बसू दे मला.
चालला
ही बघ एक मोठी बघ मोठी आहे.
पक्का चला का नाही तो बाबा?
नाही, दुसरे ते एक असेल ते अजून चालेल.
माझ्या कागदात काय नाही इथं.
पाला काढव दिसतील हो.
इकडं
रताळी व त्यासाठी रताळ्यासाठी मरत होती आणि आता
वाह क्या चिंबोरा है, वाह क्या ज्वाल है,
ए राज, फोटो काढ सिक्स्टीन. मग माहिती आहे मला, काढ चल पटकन फोटो काढ.
वाह क्या रताला है.
ए तुझा दोन मिनिट.
हा? कशाला
तर आपला
ठेव अरे माकडा ते. फोटो काढायचं काढ. मी ना मी नाही खाणार आहे ते.
खाडा काय काढायचे तुम्हाला? ए काढा ना. अरे डुके कुठे वर ठेवले? थांब जरा, थांब गब्बस, थांब जरा.
राहू दे डुके पण त्याच्यात. तर पाठवलं ना आता बरोबर आहे, तिकडे तिकडे टाकायचे काय टाकेन.
अरे थांब, आम्ही त्याचा फोटोसाठी ते माहिती आहे मला.
अरे नको मिस करू.
अरे माहिती आहे तुझी दोन इथे.
हम्म. लक्षात ठेव.